Vadapav, Dhokla, Dosa, Momos भारतीय पदार्थांचा हा स्टॉल चक्क आपलं शत्रुराष्ट्र अशी ओळख असणाऱ्या पाकिस्तानातला आहे. पाकिस्तानामधील कराची शहरात हा भारतीय पदार्थांचा स्टॉल दुसरं तिसरं कोणी नाही तर चक्क एक मराठमोळं दाम्पत्य चालवतंय. ते म्हणजे परमेश हरी जाधव, त्यांच्या पत्नी मधू आणि वहिनी शारदा असे चालवत आहेत.
आमचा स्टॉल आम्ही गेले 7 महिन्यापासून हे स्टॉल लावलेला आहे इथं.
तुम्ही एक्सप्लेन
आणि या स्टॉलवर आम्ही masala dosa, vegetable noodles, chicken momos, vegetable momos, paneer momos, noodle cutlets हे सर्व इथं आहे. आणि मसाला Dosa संग आम्ही वडा सांबार बी ठेवतो आणि इडली सांबार पण ठेवतो, पण ते दररोज नाही असतं. ते फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी असतं.
चटणीच्या बारेमध्ये काही बोलू का?
चटणी आम्ही घरामध्ये बनवतो नारळाची. फ्रेश नारळ घेऊन त्यांनी त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण घालून त्यांनी ही कोकोनट चटणी बनवली जाते. आणि त्याशिवाय ही लाल तिखट चटणी जे देते त्याच्यामध्ये आम्ही टमाटर, लाल मिरची, अजून लसूण घालून त्यांनी ही लाल मिरची बनवतो. तर याच्यासाठी आम्ही सर्विंग करतो मसाला डोसाच्या सर्विंग. ही आमचा मसाला Dosa ट्रे.
ये Dhokla है.
अच्छा, ये भी ये गुजराती डिश है.
हाँ, ये गुजराती डिश.
गुजराती डिश है, ये भी आप रखते हैं? ठीक है, ठीक.
ये भी हमके पास ही
अच्छा.
आता प्रश्न पडला असेल की मराठमोळा वडापाव आणि भारतीय पदार्थच ते का विकतायत, तर जाणून घेऊया त्यांच्याकडूनच.
बटाट्याचा मिक्सचर घातलाय.
अच्छा.
हाँ, डोस्यावर.
डोसे वर.
ये किसका है? ये उधर रखूं?
और ये सगळं आम्ही होममेड है आमचं.
अच्छा.
हाँ, फ्रेश, एकदम फ्रेश.
और वो सब हाँ, लोग इंडिया तो नहीं हाँ, तो
नहीं सकते. त्या वजह पाकिस्तान कराची मध्ये हम लोग ने ये आता शुरू केली है.
बरं, पाकिस्तानात भारतीय खाद्यपदार्थ चाखायला मिळत असल्यानं स्थानिकांमध्ये आनंदी आनंद असं वातावरण आहे. मागील 7 महिन्यांपासून परमेश जाधव आणि त्यांचे कुटुंबीय कराचीत भारतीय पदार्थांचे स्टॉल चालवत आहेत. त्यांना खवय्यांचा उत्तम प्रतिसादही मिळतोय.
Momos
Momos खाए ये तो बहुत अच्छा है।
अच्छा, बहुत अच्छा लगे।
Dosa भी खाया, वो भी अच्छा है।
बताइए कैसा लगा आपका एक्सपीरियंस और रिव्यू आप अपना बताएं।
Brilliant, delicious.
अच्छा
जब हम पहली दफ़ा आए थे तो उस टाइम तो खैर मम्मी ने ही बोला था कि जी उन्होंने यूट्यूब पे देखा था, उन्होंने कहा जी इस तरह का Indian Food वगैरह मिल रहा है। उसके बाद मैं आया, अपने फ्रेंड्स को भी लाया, अपने ब्रदर्स को भी लेकर आया हूँ और अभी जो है मेरी एक सिस्टर बैठी हुई है गाड़ी में, उनको भी स्पेशली ये Indian Food खिलाने के लिए लेकर आया।
अच्छा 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 अच्छा, ठीक ठीक।
तो ये माशाल्लाह बहुत ज़बरदस्त है और भरपूर टेस्ट है। जो जेन्युइन Indian Food का टेस्ट होना चाहिए ना, मेरा नहीं ख्याल कि ऐसा फूड हमें कराची में कहीं मिल रहा है।
जी बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। सरदार साहब, फर्स्ट टाइम आपको लगा अच्छा और ये सेकंड टाइम आप ट्राई कर रहे हैं। हाँ,
Dosa लिए?
ये खाएंगे और नेक्स्ट टाइम आप अपनी फैमिली को भी लेके आएंगे।
सर, अभी ला रहा हूँ फैमिली को।
<laughs> नेक्स्ट टाइम कब लेके आएंगे?
ये इसी हफ्ते में।
इसी हफ्ते में।
आएंगे, आएंगे।
ठीक है ठीक है ठीक है। माना साहब भी और गोविंदा सर भी।
मैं तो कल परसों का प्लान कर
प्लान। <laughs>
ये भी हम दूसरी दफ़ा वड़ा पाव, पहली दफ़ा खाया, बहुत टेस्टी लगा, मज़ेदार लगा है, तो फिर हमने दोबारा ऑर्डर किया है।
दूसरी दफा Vadapav. हाँ, हमने भी पनीर Dosa दूसरी दफ़ा खाया और बहुत टेस्टी लगा है।
बहुत लजीज है।
कराची में हमने ये ऐसी चीज़ जो है ना जायका नहीं देखा है।
हम लोग आए भी बहुत दूर से, कुरंगी लांडी से आगे जो आता है, हाँ, वहाँ से आए।
अच्छा, कोरंगी लांडी से आप आए और अपने दोस्त फ्रेंड्स को भी रिकमेंड करेंगे कि फैमिली को कैसी लगी है और होममेड लगा है जायका आपको?
बिल्कुल, बहुत ज़बरदस्त, आला, बेहतरीन किस्म का है।
कुणी बहिणीला घेऊन, कोणी मित्रांना घेऊन, कोणी वडिलांना घेऊन या भारतीय स्टॉलच्या खाद्यपदार्थांवर ताव मारतायत. त्यामुळे कसं आहे ना, जगाच्या पाठीवर कुठेही आपल्या भारतीय पदार्थांची जिभेवर रेंगाळणारी चव सॉलिड भाव खाऊन जाते. त्यात मराठमोळा आणि मुंबईचा वडापाव असेल तर काय बात. Pav Bhaji, Gujrathi dhokla, south Indian dosa, ईशान्य भारतातले Momos हे कराचीतल्या भारतीय स्टॉलवर खवय्यांचे दिल खुश करत आहेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.